Lok Sabha दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आलेली आहे. सात मेला मतदान आहे. माझ्याबरोबर काही व्यावसायिक आहेत, त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव तुमचं?
माझं संजय दिनकर कांबळे.
सात तारखेला मतदान आहे, तुमचं मत कुणाला असणार आहे?
शाहू महाराज.
कारण काय हो?
कारण का आम्ही आंबेडकरांच्या आमच्या त्यांनी त्यांनीच सहकार्य केलेलं आहे त्यावेळेला, त्यामुळे आम्ही आंबेडकरांच्यामुळं आम्ही शाहू महाराजांना मतदान करणार. आता जे मंडलिक खासदार आहेत त्यासनी इथून मागं शाहू महाराज चाललेत आणि आत्ता शाहू महाराज ते वंशी नाहीत का, हे नाही काय, ते नाही का, मग इतकी वर्ष kolhapurकरांनी ठेवून का घेतल्यात आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यासनी का बोलवतात? आताच काय त्यासनी की असं वाईट वाटायला की त्यासनी ते ह्या वंशातलं नाहीत ना, त्यांचं कार्य नाही काय नाही. अहो त्यांचं कार्य म्हणजे ओरिजिनल असल्याशिवाय त्यांनी आणून बसलं गादीवर. हां, तुम्ही काय सांगता? तुम्ही प्रत्येक वेळा बिडूगोड्या ते बेंटॅक्स कुठं गेलं, ते बेंटॅक्स बाहेर काढा घ्या आता तुमचं. आलाच आम्ही मागच्या वेळा तुम्हाला निवडून दिलं आहे नरक्यामुळं आणि तुम्ही आता बिडूगोडी तिकडे गेलाय, निदान एकाच ठिकाणी तर थांबा ना तुम्ही. मग तुम्ही विच त्यांच्या शाहू महाराजांच्यावर बोला. ते स्थानिक आहेत आणि ते म विचारिक माणसं आहेत, ते काय कुठली भ्रष्टाचार नाहीत. त्यांचा कारखाना बिरखाना कुठं नाही, कुठला ऊस कारखाना वगैरे असं काय, ती व्यवस्थित त्यांच्या परीने त्यांचं ते राहतात आणि त्यांच्यापर्यंत ते राजकारण करतात, त्यामुळे आम्ही त्यांच्या मागं आहे.
विद्यमान खासदारांच्याबद्दल यांच्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र आहेत, त्यामुळे यावेळी परिवर्तन करणार या इराद्यानंच त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना मत करणार असं मत व्यक्त केले. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.